सर्वप्रथम आज 8 मार्च महिला दिनाच्या निमित्तानं मी विंग ग्रामपंचायतीच्या सरपंच म्हणून सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि आज महिला दिनाचं निमित्त आज मी माझ्या ग्रामपंचायतीमार्फत महिलांच्यासाठी एक म्हणजे त्यांच्या कलागुणांच्या माहिती होण्यासाठी, लोकांना त्याची माहिती करण्यासाठी त्यांच्या विविध पदार्थ, वस्तू, ज्या काही त्यांच्या कला असतील याचं एक स्टॉल लावलेले आहेत. आणि शिवाय आणखी महिलांना दुसऱ्या वेगळं काहीतरी म्हणून एक निसर्गाचा पण समतोल राखण्यासाठी आज येणाऱ्या प्रत्येक महिलेला मी फळांची झाडं असा हे ठेवलेलं आहे. तरी यात सर्व महिलांनी सहभागी झाल्या आणि खरोखर सगळ्यांचा म्हणजे उत्स्फूर्तपणे मला प्रतिसाद मिळाला आहे. आणि त्याचबरोबर पुन्हा एकदा मी सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
सर्वप्रथम विंग ग्रामपंचायतमध्ये जमलेल्या सर्व महिला भगिनींना आज जागतिक महिला दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. ग्रामपंचायत विंगतर्फे महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन केले व महिलांच्या विविध कलागुणांना वाव देण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन आणि सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज 8 मार्च महिला दिन. महिला दिनानिमित्त विंग गावामध्ये आमच्या गावचे सरपंच मॅडम आणि तसंच ग्रामपंचायत बॉडीनं महिलांसाठी एक कार्यक्रम ठेवलेला आहे. तो खूप छान पद्धतीनं ठेवला आहे त्यांनी. महिलांचे जे उद्योग व्यवसाय असतात छोटे मोठे, तर त्यांची विक्री व्हावी, त्यांना एक व्यासपीठ निर्माण व्हावं विक्रीसाठी म्हणून त्यांनी ग्रामपंचायत लेवलला छोटे मोठे स्टॉल इथं मांडलेले आहेत आणि खरंच चांगला उपक्रम आमच्या महिलांसाठी राबवलेला आहे आम्ही गाव ग्रामपंचायतीनं. मी त्यांचे आभार मानते आणि सगळ्या महिलांना, गावातल्या महिलांना किंवा इतर सगळ्या महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
तर आज महिला दिन 8 मार्च, त्यानिमित्त इथे उपस्थित असणाऱ्या सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. महिला दिनानिमित्त कार्यक्रम घेतलेला आहे. अनेक महिलांनी विविध स्टॉल लावलेले आहेत. त्यानिमित्त त्यांचे खूप खूप आभार.